महाराष्ट्र शासनाने आनंदधाम मठाचे मठाधिपती परमपूज्य साईनाथ महाराज यांची नियुक्ती केली आहे. त्यांच्या नियुक्तीबद्दल आनंदधाम आश्रमात दिनांक बावीस एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजता त्यांचा नागरिक सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख ज्योतिबा खराटे, नगराध्यक्ष फिरोज दोसानी, नगरसेवक सागर महामुणे, अनिल वाघमारे, मारुती रेकुलवार, संजय राठोड, रमेश बद्देवाड, दिलीप कोपरकर, भाऊ पाटील, नंदू संतान आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. नागरी सत्काराला उत्तर देताना साईनाथ महाराज यांनी कुठल्याही मानधनाशिवाय तसेच मदतीशिवाय संपूर्ण महाराष्ट्रात स्वच्छता अभियान राबवण्याचा निर्धार व्यक्त केला. तसेच आपली स्वच्छता दूत म्हणून नियुक्ती केल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, गुलाबराव पाटील, माजी उपमुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, खासदार अजित गोपछडे, आमदार भीमराव केराम, आमदार आनंद पाटील बोढाणकर, आमदार राहुल पाटील, माजी आमदार अमर राजूरकर यांच्यासह पत्रकारांचे त्यांनी आभार मानले. या प्रसंगी ज्योतिबा खराटे, माजी सभापती वसंत कपाटे, विजय आमले, नंदकुमार जोशी, अनिल सुरोसे, सरफराज दोसानी, जयकुमार अडकिने, भाऊ पाटील, मारुती रेकुलवार, सुधीर जाधव व नंदू संतान यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या सत्कार सोहळ्याला भाग्यवान भवरे, संजय वाठोरे, पुंडलिक हुंबे, अपिल बेलखोडे, गजानन भारती, संजय सोनटक्के, संजय घोगरे, गोपाल खापर्डे, शंकर भालेराव कलाने यांच्यासह भक्त परिवार मोठ्या संख्येत उपस्थित होता. प्रास्ताविक व सूत्रसंचालन एस एस पाटील यांनी केले, तर भाऊ पाटील यांनी आभार मानले. Shankar Bhalerao, The Sting Operation News, Mahur.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव..